पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी, हरवलेले पंचवीस मोबाईल मालकांना परत. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव शहर पोलिसांनी एक प्रशंसनीय कामगिरी करत हरवलेले आणि गहाळ झालेले पंचवीस मोबाईल संच शोधून काढले आहेत. या मोबाईल संचांची एकूण किंमत अंदाजे दोन लाख दहा हजार रुपये असून ते मूळ मालकांना परत करण्यात आले आहेत. या यशस्वी कामगिरीमुळे नागरिकांमध्ये पोलिसांबद्दलचा विश्वास वाढला आहे. गेल्या वर्षभरापासून चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात अनेक नागरिकांनी त्यांचे मोबाईल हरवल्याच्या तक्रारी नोंदवल्या होत्या. या तक्रारींची गंभीर दखल घेऊन जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक सौ कविता नेरकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विजयकुमार ठाकूरवाडे यांनी तातडीने तपास सुरू करण्याचे आदेश दिले होते. या आदेशानंतर चाळीसगाव शहर पोलिसांनी सायबर पोलीस स्टेशन जळगाव यांच्या तांत्रिक मदतीने तपास सुरू केला. तक्रारदारांनी दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण करून विविध ठिकाणाहून पंचवीस मोबाईल संच शोधून काढले. आज सोमवार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशनमध्ये आयोजित एका विशेष कार्यक्रमात हे हस्तगत केलेले मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. अपर पोलीस अधीक्षक सौ कविता नेरकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विजयकुमार ठाकूरवाड यांच्या हस्ते हे मोबाईल मालकांना सुपूर्द करण्यात आले. यावेळी मोबाईल परत मिळाल्यामुळे नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले आणि त्यांच्या कार्यक्षमतेचे कौतुक केले. पोलिसांच्या या कामगिरीमुळे त्यांच्या कार्यक्षमतेची प्रशंसा होत आहे. यापुढेही अशा प्रकारे हरवलेल्या व गहाळ झालेल्या वस्तूंचा शोध घेऊन त्या मूळ मालकांना परत दिल्या जातील, असे आश्वासन पोलिसांनी दिले आहे. यामुळे हरवलेल्या वस्तू परत मिळण्याची आशा सर्वसामान्यांना मिळाली आहे.